ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी खासदार हरिभाऊ राठोड म्हणतात, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला वापरल्यास कोणाच्याही आरक्षणाला धक्का नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे उपोषण सुरू केलं आहे. आरक्षणाचा प्रश्न जटिल झाला आहे. ओबीसींचा मराठा आरक्षणाला विरोध असल्याने आरक्षण मिळणं शक्य नाही. भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांचा फॉर्म्युला लागू केल्यास कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, असा दावा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
नाही, हा प्रश्न खूप जटिल झालेला आहे आणि सर्वप्रथम मी क्लिअर करतो, सरळ सरळ ओ बी सीमध्ये टाकायला माझा विरोध आहे. म्हणजे उद्या तुम्ही सगळ्या मराठ्यांना कुणबी करून जर ओ बी सीमध्ये टाकलं तर एकोणीस टक्क्यामध्ये त्याला माझा विरोध राहील. आणि म्हणून आपल्या जो जी जी मागणी आहे ती रास रास्त आहे म्हटलं तरी चालेल, फक्त ते सरकारला देता येऊन म्हणजे देता येत नाही आहे किंवा त्यांच्याकडे असा काही अभ्यासू काही मंडळी नाही आहे मला वाटते.